नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आरोही क्रिएशनमध्ये आज आपण कोणतीही ज्वेलरी बनवणार नाही. तर येथे आरोही क्रिएशनमध्ये आज आपण ह्या दोन नथ बनवल्या होत्या, तर त्याच्यासाठी आपलं स्ट्रगल काय आहे ते बघणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकताय, तुम्ही म्हणाल हा काय पसारा केला आहे. तर येथे मी शूट कसं बनवते तर ते दाखवते आहे. तर सगळ्यात आधी छान अशा कलरची मी साडी घेतलेली आहे, ज्याचे काठ ब्रॉड आहेत, जे की उठाळून दिसतील. तर ते फोल्ड करून मी त्याचं शूट केलं होतं. खाली खूप छान दिसतं. मी खाली वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. कधी ओढणी घेते, कधी साडी घेते, कधी एखादा नॅपकिन घेते मोठासा. जे काही मला योग्य वाटेल तर ते घेते. कधी कधी तर ब्लाऊज पीस देखील घेते, तो देखील खूप छान असेल, शाईनचा असेल तर तो घेते. तो देखील खाली खूप छान बॅकग्राऊंडला दिसतो. तर येथेही मी चमकणारी साडी घेतलेली होती. तर ते माझं शूट सगळं करून झालं आहे. त्याच्यानंतर म्हटलं तुम्हाला साहित्य देखील दाखवावं माझं. तर येथे मी पॅकिंगसाठी ह्याच्या डब्या यूज करते, ज्या की होलसेलमधून आणते. आणि हा जो बॉक्स आहे तर त्याला सहा कप्पे आहेत. ते मी माझ्या वैयक्तिक ज्वेलरी ठेवण्यासाठी आणलेले होते. याच्यामध्ये साहित्य कोणतं ठेवत नाही आहे मी. याच्यामध्ये याच्यामध्ये साहित्य देखील ठेवू शकतो आपण, जे की आपलं नथीचं साहित्य असतं, छोटे छोटे आपले बॉल वगैरे असतात डायमंडचे, परत त्याच्यानंतर कुंदन असतात, मोरपंखाचे वगैरे, ते सगळं ठेवू शकतो. परंतु त्याच्यासाठी मी मोठा बॉक्स आणलेला होता, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठीमागं शेअर केला होता. त्याच्यानंतरनं हे नथीसाठी एकदम छोट्या डब्यात आहेत आणि सगळ्यात आधी दाखवल्या तर त्या मंगळसूत्रासाठी वापर वापरते मी. आणि हे जे कंटेनर आहेत तर हे मी पूर्ण सेटसाठी वापरते. ज्यांचा ज्यांचा सेट असतो तर ते अशा प्रकारच्या सेटमध्ये वापरते मी. तर तुम्हाला येथे मी संपूर्ण माहिती देते की माझ्याकडे काय काय अवेलेबल आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे पॅकेजिंग आहे, काय आहे ते पूर्ण इथे तुम्हाला दिसत आहे. तर हा मोरपंख सेट आहे, तर त्याच्यामध्ये हे लाँग छत्तीस इंची मंगळसूत्र आहे. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये सगळं साहित्य येतं. एक एक करून मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये काय काय आहे. छत्तीस इंची लाँग मंगळसूत्र आहे, त्याच्यानंतर हे चोकर आहे, त्याच्यानंतर नथ येते ही, आणि हे बघा हे दोन कानातले आणि दोन बुगड्या आणि एक अंगठी, असं हे याच्यामध्ये पूर्ण सेटमध्ये साहित्य येत आहे आपल्याला. त्याच्यामध्ये लाँग छत्तीस इंची मंगळसूत्र, चोकर, दोन बुगड्या, कानातले आणि अंगठी, नथ हे संपूर्ण या सेटमध्ये येतं असं. आणि हे या कंटेनरमध्ये मी व्यवस्थित पॅक करून देते, जेणेकरून नंतरनं कस्टमरला देखील ते चांगलं व्यवस्थित ठेवता येईल. जर आपण कॅरीबॅगमध्ये दिले तर ते कॅरीबॅग नंतरनं कुठेही जाते ते समजत नाही आणि हे आपलं जे साहित्य आहे तर ते कसंही पडतं, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग म्हणा, त्याचं कलरिंग म्हणा, थोडंसं ते मेंटेनन्ससाठी व्यवस्थित राहत नाही. आणि जर अशा प्रकारचे मी बॉक्स देते त्या बॉक्समध्ये व्यवस्थित सगळं तुमचं साहित्य तुम्ही वेअर करून काढल्यानंतर ते व्यवस्थित याच्यामध्ये बसेल. त्याच्यामुळे मी पॅकिंगची सगळ्यात आधी काळजी घेतलेली आहे. तर हे संपूर्ण मी पॅकेजिंगसाठी देते. तर हे डब्बे मी सहा आणले होते आणि जे दुसरे खाली आपण बघितले तर ते एक एक डझन आणले होते आणि सेटचे सहा आणले होते. तर बघू शकता हे देखील मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे याच्यामध्ये फक्त नथ बसते, तर हे फक्त स्पेशल नथीसाठी आहे. तर त्याच्यामध्ये कॉटन वगैरे व्यवस्थित ठेवून नथ देते. डब्बीमध्ये देखील नथ घासते, त्याच्यामुळे मी त्याच्याखाली कॉटन ठेवते. कॉटन ठेवल्यानंतर ती नथ हलत नाही आणि कुठेही ते घासत नाही, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कॉटन ठेवते. तर हे नथीसाठी होते. ती पाच रुपयाला एक डब्बी बसते जी नथीची आहे, ती होलसेलमध्ये घेतल्यामुळे पाच रुपयाला एक बसते. आणि त्याच्यानंतर आता हे मंगळसूत्राचं आहे आणि ही जी आहे तर आपण एक घ्यायला गेलं तर ही आपल्याला दहा रुपयाला एक डब्बी बसते आणि होलसेलमध्ये बारा पीस आणल्यामुळे ही आपल्याला सात रुपयाला एक डब्बी बसते. हे बघा याच्यामध्ये मंगळसूत्र आणि कानातले आरामशीर बसतात. तर हे फक्त मंगळसूत्रासाठी वापरते. आणि इथे आता नेक्स्ट बघूया. हा मी तुम्हाला दाखवलंच होता बॉक्स पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. तर इथे हा कॉटन आहे. मी माझ्याकडे जे कलेक्शन आहे तर ते कलेक्शन देखील दाखवते आणि त्याच्या बऱ्याच गोष्टींच्या येथे प्राइस देखील दाखवते आणि कसं बनवते, काय काय शूट कसं करते हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर हे मंगळसूत्र आहे जे की मी बनवलेलं आहे, माझ्याकडे सध्या अवेलेबल आहे. आणि येथे हे इनविजिबल नेकलेस आहेत. इनविजिबल नेकलेसमध्ये देखील भरपूर प्रकार आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असे हे नेकलेस आहेत. तर हे चंद्राचं आहे, आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे. आणि हे फ्लावर मी बनवून ठेवले होते असेच कधीतरी कामाला येतील म्हणून, तर त्याचे मी इनविजिबलमध्ये यूज केला. तर इनविजिबलमध्ये आपल्याकडे मंगळसूत्र देखील अवेलेबल आहेत. तर इथे बघू शकता लहान मुलींसाठी वगैरे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि हे मोरपंखाचं आहे. एका ताईंनी मला सांगितलं होतं, त्या त्यांनी माझ्याकडून मंगळसूत्र घेऊन गेल्या होत्या मोरपंखाचं. तर त्यांनी काय म्हटले की वरती मला छोटंसं काहीतरी एक सिंगल असं बनवून दे, त्याच्यावरती मॅचिंग होईल असं. तरी येथे बघू शकता तुम्ही हे इनविजिबल मंगळसूत्र होतं. आणि आता हे सगळ्यात आपल्याकडे डिमांडला असलेला हा चंद्र सेट, हा चंद्राचा सेट आहे, तर तो सध्या खूप डिमांडमध्ये आहे. आणि हा चंद्रा प्लस पारिजात असा हा सेट आहे.
याच्यातलं तुम्हाला काहीही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर ही नथ आहे, खूप सुंदर नथ आहे एडी स्टोनमध्ये आणि ही जी आहे ती महाराष्ट्रीयन नथमध्ये येते. तर अशा प्रकारे नथीचं देखील भरपूर कलेक्शन आहे आणि हे मंगळसूत्र आहे आणि हे जे आहे तर ते एडीचं मंगळसूत्र आहे. हे कानातले आहेत जे की मंगळसूत्रावरचे आहेत आणि ही आहोची नथ आहे, थोडीशी मोठ्या साईजमध्ये आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. आणि हे संपूर्ण कलेक्शन माझं वट पौर्णिमेचं होतं, त्याचा फक्त मला व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी लेट झाला. आणि हे मंगळसूत्र माझ्याकडे होतं आधीचं, ते याच्यामध्ये ठेवलं होतं मी. आणि इथे बघू शकता प्रॉपर एडीची खूप सुंदर अशी नथ. स्पेशली माझ्याकडे नथीचं आणि मंगळसूत्राचं भरपूर कलेक्शन आहे. तर तुम्हाला कस्टमाइज जरी करून पाहिजे असतील तर सेम तसे मंगळसूत्र नथ भेटून जातील तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही कलर चॉईस करू शकता, जसं पाहिजे तसं, अगदी तुमच्या मनात आहे तसं तुम्हाला इथे भेटून जाईल. आणि त्याचबरोबर येथे कपल नेम आहे, जे की हे पर्सनली मी माझ्यासाठी मागवलं होतं, ऑर्डर केलं होतं, परंतु तुम्हाला जरी कस्टमाइज करून पाहिजे असेल तर मी अवेलेबल करून देईल तुम्हाला. तर इथे माझ्याकडून निघायला होतं एक पद्धत, त्याला चेन होती तर मी ती चेन काढून मंगळसूत्र अटॅच करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु मला घाई होती त्याच्यामुळे ते व्यवस्थित पॅक झालेलं नाही, तर त्याला नंतर मी पॅक करीन व्यवस्थित. आणि हे जर तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर एकदम तसं तुमच्या नावाप्रमाणे भेटेल. याच्यामध्ये डिझाईन देखील आहेत. जर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर त्याच्यासाठी माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस हा नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये डिझाईन देखील आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, मग तुम्हाला त्याचे डिझाईन भेटतील. आणि हे आहे तर हे मोरपंख आपलं मंगळसूत्र आहे, त्याच्यावरती कानातले देखील येतात, तर हे त्याच्यावरचे कानातले आहेत. आणि हे मी तुम्हाला सांगितलं होतं मी या डब्बीमध्ये व्यवस्थित पॅक करून देते. तर आता मी हे पॅक करते व्यवस्थित, त्याला कॅरीबॅग देत नाही. हे असं मंगळसूत्र ठेवते आणि साईडला जागा आहे तर त्याच्यामध्ये मी हे काढून जे आपले कानातले आहेत तर ते ठेवते. त्यांना एक छोटीशी नथ देखील पाहिजे होती, तर नथीचं अजून मी बनवले नव्हते छोट्या नथ, त्याच्यामुळे ते राहिले. त्याच्यामध्ये छोटीशी नथ टाकायची आणि ते नंतर आपल्याला डिस्पॅच करायचं आहे. खूप सुंदर असं हे दिसत आहे.
त्याच्यानंतर ही स्पेशली मी वटपौर्णिमेसाठी माझ्यासाठी बनवलेली नथ आहे. खूप सुंदर आहे, पर्सनली मी स्वतःसाठी बनवलेली आहे, खूप सुंदर दिसत आहे. आणि ही मी नथ वटपौर्णिमेला वेअर केलेली होती, सर्वांना खूप आवडली. एडी आणि थोडासा महाराष्ट्रीयन लुक दिलेला आहे, खूप सुंदर आहे. तर ही नथ कशी पॅक करायची ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर इथे कॉटन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि ती कॉटन व्यवस्थित आपल्या डब्बीमध्ये ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता जी नथ आहे तर ती नथ ठेवायची आहे आणि ते पॅक करायचं आहे. त्याच्यामुळे जी आपली नथ आहे तर ती जास्त हलत नाही आणि कॅरीबॅगला सॉरी आपला जे कंटेनर आहे तर त्याला जास्त घासत नाही. व्यवस्थित जशी आहे तशी नथ राहते. तुम्ही कितीही दिवस वापरा त्याला काहीही होत नाही. आणि जर तुम्हाला पण अशाच ज्वेलरी बनवायच्या असतील तर तुम्ही नक्की मला क कमेंट करू शकता किंवा मी तुम्हाला नंबर सांगितलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण क्लासेस देखील घेतो, तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. आपण स्वतः ज्वेलरी बनवण्यामध्ये जो आनंद आहे तर तो कशातच नाही. मी याच्या आधी देखील सांगितलं होतं दोन तीन व्हिडिओमध्ये, आपण स्वतः ज्वेलरी बनवून जेव्हा वेअर करतो तेव्हा खूप भारी वाटतं. इथे हे माझं काम चाललं होतं, त्याचबरोबर तुमच्या देखील तुमच्याबरोबर देखील मी शेअर करत होते. म्हटलं आपलं काम पण होईल आणि तुमच्याबरोबर शेअर पण करून होईल, तुम्हाला थोडीशी माहिती देखील मिळेल त्याच्यातून. तर हा प्रयत्न होता. त्याचबरोबर येथे मी शूट करत आहे, माझे दोन्ही हात इथं आहेत, म्हणजे मी शूट कशाने करते तर मी ट्रायपॉडने शूट करते. तर हा ट्रायपॉड मी मीशोवर वरून घेतला होता, कारण मला जास्त काय हालचाल क म्हणजे जास्त म्हणजे ब्लॉगिंगचे वगैरे व्हिडिओज नाही करायचे, फक्त एका जागी सेट करायचं आहे आणि व्हिडिओ बनवायचा आहे. त्याच्यामुळे मी जास्त भारीतला ट्रायपॉड घेतलेला नाही. तर तो आपलं अडीचशे तीनशे किंवा साडेतीनशेच्या दरम्यान ट्रायपॉड बसलेला आहे. खूप दिवस झाला त्याला मी घेऊन, तर तो आहे आणि तो व्यवस्थित सेट केलेला आहे. त्याची हाईट देखील जास्त आहे, आपण ॲडजस्ट करू शकतो. इथे तुम्हाला साईडला दिसत असेल. तर इथे ह्या नथ आहेत, तर तुम्ही बघू शकता ही एकदम छोटीशी नथ आहे. आपल्याकडे सत्तर रुपयेपासून ते सहाशे सातशे रुपयांपर्यंत नथ कस्टमाइज करून भेटतात, खूप सुंदर अशा. आपल्याकडे नावाची देखील नथ भेटते. तुम्हाला जे नाव पाहिजे तर त्या नावाचे नथ आपण कस्टमाइज करून देतो.
खूप मस्त सगळं कलेक्शन आहे. तर तुम्हाला कसं वाटलं, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं जे साईडला बेलचं चिन्ह असतं तर त्याला क्लिक करा. त्याच्यामुळे मी जेव्हा नवीन कोणती एखादा व्हिडिओ पोस्ट करते तर त्याची लिंक तुमच्यापर्यंत येईल, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर, त्याच्यामुळे नक्की करा. त्याचबरोबर आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन आहे तर ते तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर मी नंबर सांगितलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. ही नथ जी आत्ता आपण बनवलेली होती तर ह्या दोन नथी एका ताईने ऑर्डर केलेल्या होत्या. ही आणि दुसरी जी आपली लोटसची नथ आहे तर ती ऑर्डर केली होती. दो अशा दोन नथी आणि एक मंगळसूत्र त्यांनी ऑर्डर केलं होतं. तर मंगळसूत्र आणखी बनवायचं आहे, तर ते बनवल्यानंतर त्यांना ह्या दोन नथी आणि मंगळसूत्र देणार आहे. आणि जर तुम्हाला कोणती दुसरी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला नक्की मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन, नक्की देईनच. तर इथे बघू शकता आपल्याकडे ह्या ज्या नथी आहेत तर त्या पूर्ण हँडमेड नथी आहेत. याच्यामध्ये कोणतंही मशीन वर्क नाही आहे, पूर्ण हँडमेड आहे. मी स्वतः सगळे हे हे डिझाईन्स आहेत तर ते मी स्वतः बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे. आता मी ते पॅकिंग करते. तर हे संपूर्ण आपलं कलेक्शन जे आहे ते वटपौर्णिमेचं कलेक्शन होतं, तर आता ते संपलेलं आहे, परंतु हा व्हिडिओ होता त्याच्यामुळे मी आता पोस्ट करते आहे. तर येथे माझं पॅकिंगचं काम झालेलं आहे आणि हा जो पसारा आहे तर तो बघू शकता. याच्यामध्ये मी सगळं माझं एक्स्ट्राचं जे मटेरियल आहे तर ते ठेवते. आणि येथे मी तुम्हाला दाखवते आता ह्या ज्या आहेत तर ह्या पॅकिंगच्या बॅग आहेत. तर याच्यामध्ये मी तुम्ही बघू शकता ते इनविजिबलचे जे नेकलेस मी पॅकिंग केलेत तर ते याच्यामध्येच पॅकिंग केलेत. तर अशा बॅग भेटतात, तर या बॅग आपण पॅक करू शकतो. आणि ह्या ज्या आहेत तर हे आपलं छोट्या अशा नथी वगैरे ज्या आहेत तर त्याच्यामध्ये ज्या कमी प्राईसच्या आहेत तर त्या इथे बघू शकता असं एक स्टिकर आहे तर ते काढायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित पॅक होतं. तर हे पूर्ण साहित्य जिथून मी मटेरियल आणते तिथे व्यवस्थित भेटतं, तिथूनच हे संपूर्ण आपल्याला दुसरीकडे कुठे जायची गरज लागत नाही, एकाच दुकानामध्ये सगळं भेटतं, त्याच्यामुळे मी तिथूनच खरेदी करते.
याच्यामध्ये साईज येतात भरपूर, अगदी लहानपासून ते मोठ्या मोठ्यापर्यंत भरपूर अशा साईज येतात. जवळपास सहा प्रकारच्या साईज असतात त्याच्यामध्ये. आपण वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे ज्वेलरी ठेवू शकतो. तर इथे माझं कलेक्शन तुम्ही नक्कीच तुम्हाला आवडलं असेल मी असं आशा करते.